भारतात सर्व समाज एकोप्याने गुण्यागोविंदाने राहण्याची परंपरा आहे. मात्र सत्ताधारी बहुमताच्या जोरावर ही परंपरा आपली संस्कृतीच मोडीत काढण्याचा प्रयत्न करत आहेत. त्यामुळे या निवडणुकीत महाविकास आघाडीचे उमेदवार सत्यजित पाटील यांना निवडून देऊन खऱ्या अर्थाने रामराज्य आणण्यासाठी प्रयत्न करण्याचे आवाहन इचलकरंजी इंडस्ट्रियल इस्टेटचे अध्यक्ष राहुल खंजिरे यांनी केले. गांधी कॅम्प येथे झालेल्या कोपरा सभेत ते बोलत होते. खंजिरे म्हणाले, सरकार जातीवाद, प्रांतवाद निर्माण करून समाजात वाद निर्माण करत आहे, स्वार्थ साधत आहे. वाढती महागाई, बेरोजगारी, अन्याय, अत्याचार या प्रश्नांकडे लक्ष द्यायला तयार नाही. त्याचा परिणाम सर्वसामान्य कष्टकरी जनतेवर अधिक होताना दिसत आहे. त्यामुळे खऱ्या अर्थाने अच्छे दिन येण्यासाठी, रामराज्य आणण्यासाठी महाविकास आघाडीचे उमेदवार सत्यजित पाटील यांना विजयी करण्याचे आवाहन केले. काँग्रेसचे प्रदेश सचिव शशांक बावचकर यांनी जनतेचे प्रश्न सोडविण्यासाठी निवडून देऊनही प्रश्नाकडे दुर्लक्ष केले जात असेल तर आजी माजी खासदारांना पुन्हा संधी कशासाठी द्यायची असा सवाल करत लोकशाही संविधान वाचवण्यासाठी सत्यजित पाटील यांना विजयी करण्याचे आवाहन केले. राष्ट्रवादीचे प्रांतिक सदस्य मदन कारंडे यांनी देशाचे धोरण ठरवणारे ही महत्त्वाची निवडणूक आहे, त्यामुळे कोणत्याही भूलथापांना, आमिषाला बळी न पडता परिवर्तनाची लढाई बळकट करण्याचे आवाहन केले. माजी उपनगराध्यक्ष प्रकाश मोरबाळे, शिवसेनेचे शहर अध्यक्ष सयाजी चव्हाण यांनी जनतेचे प्रश्न सोडविणे हे सरकार आणि लोकप्रतिनिधींचे कर्तव्य आहे, मात्र ते कर्तव्य पार पाडत नसतील तर लोकशाहीने दिलेला मतदाराचा अधिकार वापरून सरकार आणि लोकप्रतिनिधींना घरात बसविता येते. त्यामुळे आपल्या मताचा अधिक वापर करून आपले प्रश्न सोडवू शकतील असे सत्यजित पाटील यांना मतदान करण्याचे आवाहन केले. माजी नगरसेवक अब्राहम आवळे, माजी नगरसेवक संजय तेलनाडे, बाबू पाणारी, सदा मलाबादे, नंदा साळुंके यांनी जनशक्ती विरुद्ध धनशक्ती, लोकशाही विरुद्ध हुकुमशाहीच्या या लढाईत लोकशाहीचा अधिकार कायम राखण्यासाठी सत्यजित पाटील यांनाच विजयी करण्याचे आवाहन केले. यावेळी शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख महेश बोरा, युवराज शिंगाडे, आलिशा आवळे, अक्काताई आवळे, कामेरी पानोरी यांच्यासह महाविकास आघाडीतील घटक पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि भागातील नागरिक उपस्थित होते.